आला तुम्ही?
या गावाला चालत आलो, हेलिकॉप्टर आलो बिगर पंख्याच्या. वाडोला साहेबांनी दिले दोन दिवसासाठी helicopter.
कुठल्या पोलीस स्टेशनला आहे तुम्ही?
Sadaband, Sadaband. My name is A C P Surya Shekhar, Sadaband police station investigation E D. खाता पोटाला हप्तो वाटायला लाच खायची बंद आहे, फक्त हप्ते चालू आहेत, पगार बदल ड्युटी चालू आहे. मी कामं घरीच करतो, बाहेर कामं करत नाही.
तुमच्या गावाला विमान आहे का?
आहे की बिगर पंख्याचं. आता तिकडूनच इकडे आलो.
हेलिकॉप्टर फिरते का?
नाही, दिवसा फिरत नाही, वय बसत नाही.
गावाला गावाला नदी आहे का कालवा आहे?
हो, पाईपलाईन टाकली होती काल, हागंदारी पाईपलाईन केली चोलीस बोर रस्त्यावर बनवू गए. फक्त खायचं वांदा म्हणून तुमच्याकडे पाठवलं. आणि तालुक्यात तुमचा नंबर आहे म्हणजे चपात्या खायला, आणि डायरेक्ट बदली करा म्हणजे सासरवाडीत मुतून जपा खावा पोटाला हाका वाटला. हो, कामाचं आले की
न नवीन राजकारण काय म्हणतंय आताचं?
नवीन राजकारणाचं काय सांगता येत नाही, वय बसत नाही त्यांना, बोलू शकत नाही साहेबाला आता.
छगन भुजबळ मंत्री होणार का?
नाही, आता काय सांगता येत नाही की पवार साहेब म्हणले त्यांना वय बसत नाही म्हणजे बाउंड्रीच्या बाहेर मिळे.
बरं, मग त्यांना लाडका भाऊ म्हणून द्यायचं का?
लाडका भाऊ म्हणून देऊन टाकला. आता तालुक्यात त्यांचाच नंबर आहे म्हणजे चपात्या खायला. काय आता साहेब पण काय आता साहेबाकडे आता मंत्रीपद द्या द्यायलाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे, कारण की ते लय झटलेले आहेत, त्यांची कामं पण भरपूर आहे ती, म्हणजे लय लोकांसाठी केलेलं आहे त्यांनी काय काय, त्याच्यामुळे त्यांना मंत्रीपद हे देणं बरोबर आहे.
आमचा कोल्हापूर जिल्हा तुम्हाला कसं वाटला?
कोल्हापूर जिल्हा म्हणजे आहे बऱ्यापैकी, आता काय टेन्शन नाही, काय नाही. दिले घरी सुखेत, खात्यात पोटाला हाकेत वाटायला दिले घरी सुखेत. काय आता जिल्ह्यात कोणाला भेटतील फक्त बायकोशिवाय बाहेरच्या.